मित्रांनो नमस्कार, आज आहे 1 मार्च आणि संध्याकाळचे 6 वाजत आहेत. मित्रांनो, आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान राज्यातील वातावरणामध्ये मोठा बदल होऊन राज्यामध्ये बऱ्याचशा जिल्ह्यात या ठिकाणी वादळी वाऱ्यासह मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस तर काही जिल्ह्यांना गारपिटीचा अलर्ट या ठिकाणी हवामान खात्याकडून व्यक्त केला जात आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही रडारवरती बघू शकत असाल, या ठिकाणी अरबी समुद्रामधून मोठ्या प्रमाणामध्ये बाष्पाचा पुरवठा महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीलगत भागाच्या दरम्यान या ठिकाणी होऊ लागलेला आहे आणि याचाच मोठ्या प्रमाणामध्ये प्रभाव हा महाराष्ट्रावरती देखील आपल्याला बघायला मिळणार आहे. राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी जोरदार वादळी वाऱ्यासह बऱ्याचशा भागात गारपिटीची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. तर मित्रांनो, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणूनच घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, विदर्भामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी नागपूरचा जेवढा पण आसपासचा परिसर असणार आहे, म्हणजेच वरुड आहे, संसार, घोटी, भंडारा, उमरेड, वर्धा, कोंढाली, आर्वी या भागामध्ये या ठिकाणी आपल्याला वादळी वाऱ्यासह ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. तर पूर्वेकडे गोंदिया, वारशिवनी, परसवाडा आणि शिवनी या परिसरामध्ये देखील हलक्या पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासोबत ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर दक्षिणेकडे ताडोबा, चंद्रपूर, राजुरा, गडचिरोली या परिसरामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण तर काही प्रदेशामध्ये वाऱ्यासह हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर अमरावती, यवतमाळ, कारंजा, अकोला, अमरावती, अकोट, अचलपूर या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात जोरदार वादळी वाऱ्यासह आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळणार आहे. त्यानंतर पुसद, हिंगोली, उमरखेड, दक्षिणेकडे नांदेड, वाघला, सैलू, माजलगाव, परळी, अहमदपूर, उदगीर आणि देगलूर या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात जोरदार वारे वाहण्याची शक्यता आहे आणि ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला वाऱ्यासह बघायला मिळू शकतो. त्यानंतर कैज, लातूर, पेठ, तुळजापूर, धाराशिव, बार्शी, सोलापूर, पंढरपूर आहे या भागात देखील या ठिकाणी आपल्याला वाऱ्यासह हलक्या स्वरूपाचा पाऊस ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळू शकतो. त्यानंतर मध्य महाराष्ट्राच्या उत्तर परिसरामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरच्या आसपासच्या भागात कन्नड आहे, सिल्लोड, जालना, पैठण, श्रीरामपूर, अहमदनगर, मनमाड, मालेगाव, धुळे, पाचोरा आणि जळगाव या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात वाऱ्यासह हलक्या पावसाचे संकेत रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतात. त्यानंतर दक्षिणेकडे करमाळा, जामखेड, इंदापूर, बारामती या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात वाऱ्यासह हलक्या पावसाचे संकेत आपल्याला बघायला मिळत आहेत. बाकी इतर जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता राहणार नाही, परंतु नाशिक, मालेगाव, नंदुरबार या दरम्यानचा जो परिसर असणार आहे या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वाऱ्यासह हलक्या पावसाचे संकेत रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतात.
बाकी इतर जिल्ह्यांमध्ये हवामान हे कोरडे व दमट राहणार आहे. बाकी इतरत्र हवामान कोरडे आणि दमट, तर काही प्रदेशामध्ये वाऱ्यासह हलक्या पावसाचे संकेत आपल्याला बघायला मिळतील. तर मित्रांनो, हा होता दिनांक 1 मार्च रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.